शेतकरी मित्रांनो, आपण आज महाराष्ट्रातील काही ठिकाणावरील कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव सात हजार शंभर रुपयांच्या पुढे सरकलेत. तर सध्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज पाच डिसेंबर रोजी राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. आज बाजार समिती अकोला इथं जवळपास एक हजार दोनशे वीस क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार तीनशे शहाण्णव रुपयाचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज उमरेडमध्ये सातशे चोपन्न क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ तर सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयेचा भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज मारेगाव बाजार समितीत सातशे सहासष्ट क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार शंभर आणि सर्वसाधारण सात हजार रुपयाचा भाव कापसाला मिळाला. किनवट इथं जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. काटोल इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा.